महूद बंडगरवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर इथं रस्त्याच्या कडेला थांबलेल्या महिला मजुरांच्या अंगावर वीस चाकी ट्रक गेल्यानं पाच महिला मजूर जागीच ठार झाल्या तर दोन महिला मजूर जखमी झाल्या. ही घटना आज दुपारी घडली. या सर्व महिला कटफळ, तालुका सांगोला येथील रहिवासी आहेत. या घटनेमुळे कटफळ गावात शोककळा पसरली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार पंढरपूर कराड रस्त्यावर चिकमहूद गावाजवळ बंडगरवाडी थांब्यावर कटफळ गावातील शेतकाम करणाऱ्या महिला चिकमहूद येथील शेतकऱ्याच्या शेतीतील काम संपवून कटफळ येथील घराकडे जाण्यास वाहनाची वाट बघत थांबल्या होत्या. यावेळी अचानक पंढरपूरहून वीस चाकी मालवाहतूक ट्रक एम एच पन्नास एन सत्तेचाळीस सत्तावन्न वळणावर वळत असताना चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्यानं शेतमजूर महिलांच्या दिशेनं भरधाव गेला. यात पाच महिला मजूर जागीच ठार झाल्या तर दोन जण जखमी आहेत. या घटनेमुळे कटफळ गावावर शोककळा पसरली आहे. आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.